संपूर्ण महाराष्ट्राला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने हादरवून सोडल्यानंतर आता त्याच हत्या प्रकरणाचे फोटो माध्यमांसमोर आलेत आणि संपूर्ण महाराष्ट्रात एकच हळहळ व्यक्त केला जातोय. खरं तर काल हे फोटो समोर आले आणि आज मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाय. मात्र आपण राजीनामा देतोय तो वैद्यकीय कारणांसाठी असं सांगत त्यांनी राजीनामा दिलाय. आणि या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये डे 1 पासून ज्यांनी मराठा समाजाच्या वतीनं संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी पहिल्या दिवसापासून ज्यांनी प्रयत्न केला असे सर्व मराठा सेवक आंदोलक आपल्या सोबत आहेत. एकूणच जे काल फोटो समोर आलेत अतिशय वेदनादायक, मनाला क्लेश वाटेल, खिन्न वाटेल अशा पद्धतीचे फोटो, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, हे 2 महिन्यापूर्वी सुरेश धसांनी सभागृहामध्ये खून कशा पद्धतीने झाला याचं वृत्तांत दिलं होतं. त्यावेळेसच ज्या वेदना होत्या त्या आज फोटो बघून अत्यंत पुढे गेलेले आहेत. या ठिकाणी आम्हाला एवढंच सांगायचं की 2 महिन्यापूर्वी सरकारकडे हे फोटो आले होते, 2 महिन्यापूर्वी याचं सगळं सरकारकडे क्लिप आली होती, तरी देखील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे या धनंजय मुंडेंना क्लीन चिट देत होते. आणि आज जेव्हा धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलाय वैद्यकीय कारणासाठी, आज मुख्यमंत्री वरतोंड करून सांगतात की मी त्यांचा राजीनामा स्वीकारलाय. अरे 2 महिने आले तुम्ही क्लीन चिट देत होता त्यांना आणि राजीनामा दिलाय वैद्यकीय कारणासाठी. म्हणजे धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न हे सरकार करते. आणि आमचं म्हणणं असं आहे की धनंजय मुंडेंना कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये सहआरोपी करावं, कारण यामध्ये वाल्मिक कराड यांची आरोपी म्हणून नोंद झालेली आहे आणि ते धनंजय मुंडेंचे खास आहेत, ते धनंजय मुंडेंचे व्यावसायिक पार्टनर आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेंना देखील यामध्ये सहआरोपी करावं, त्यांचा आमदारकीचा राजीनामा घ्यावा आणि त्यांना सहआरोपी करावं आणि त्यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत मराठा क्रांती मोर्चा शांत बसणार नाही.
एकूणच काल हे सगळे फोटो माध्यमांसमोर आले आणि सरकारचा नाईलाज झाला त्यांचा राजीनामा घेण्यासाठी किंवा एक प्रेशर करण्यात आलं आणि मग ते वैद्यकीय कारण देण्यात आलं त्याला, असं वाटतंय?
मला तेच म्हणायचं की हे फोटो जेव्हा आपल्या समाज माध्यमांमध्ये आले त्यावेळेस प्रेशर निर्माण झालं सरकारवर, तरी सुद्धा फडणवीसांनी राजीनामा घेतलेला नाहीये, ही महत्वाची गोष्ट आहे. फडणवीसांनी राजीनामा घेतला नाही, राजीनामा धनंजय मुंडेंनी वैद्यकीय कारणासाठी दिलेला आहे, हे सर्वात महत्वाचं. आणि ह्याच्यासाठीच गृहमंत्री आणि असलेले मुख्यमंत्री हे अपयशी ठरलेले आहेत, कारण अजूनही आंधळे, अजून कृष्णा आंधळे सापडलेला नाहीये, सगळ्या आरोपींना शिक्षा पूर्ण होत नाही. आता कालच एकाला जामीन झाला त्याच्यामध्ये या केसमध्ये. या गोष्टी जर आपण पाहिल्या तर गृहमंत्री आणि हे सरकार हे धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न करते, वाल्मिक कराडांना वाचवण्याचा प्रयत्न करते, पण आम्ही कुठल्याही परिस्थितीत शांत बसणार नाही. जोपर्यंत या सर्वांना शिक्षा होत नाही तोपर्यंत मराठा क्रांती मोर्चा शांत बसणार नाही.
सर, तुम्हाला काय वाटतं एकंदरीतच हा लढा जेव्हा आपण देत असताना एकूणच आता यांनी ज्या पद्धतीने म्हटलं की सह आरोपी केलं पाहिजे धनंजय मुंडेंना, काय वाटतंय न्याय मिळेल संतोष देशमुखांना असं केल्याने?
आरोपी त्यांना
नाही, सहआरोपी करा आणि याची पाळमुळच शोधून काढायला पाहिजे. पूर्ण पूर्ण पाळमुळं जी आहेत ना, की आज जो बीड हे ठपका झालेला आहे, म्हणजे बीडच्या बद्दल एकदम म्हणजे असा की बाबा त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा असू द्या, सरकारी यंत्रणा असू द्या, कोणी कामच करायला तयार नाही हो. लोक बदली मागतायत. म्हणजे ही एवढी जर अवस्था बेकार झालेली आहे, सिनेमात दाखवतात त्याच्यापेक्षाही भयानक अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. संभाजी महाराजांचं जे काही मृत्यू झाला त्याच्यामध्ये जो छळवाद झाला आणि त्या पद्धतीने केलं, त्याच्याही भयानक पुढचं जाऊन विकृत विकृत म्हणजे त्याला कुठल्याही पद्धतीची संस्कृती राहिलेली नाही. अशा पद्धतीचं ज्या एका बाजूनी हे ढोंग सांगतात राज्यकर्ते की महाराष्ट्र पुरोगामी आहे, महाराष्ट्र संतांचा आहे वगैरे वगैरे, हे सगळं खोटं आहे. हे असं ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये दिसतंय आणि जनतेच्या भावनाशी खेळण्याचा हा प्रकार आहे.
ही साखळी मोठी आहे असं वाटतंय, कारण की धनंजय मुंडे यांच्या देखील वरती कोणतरी आहे असं वाटतं.
100% 100%. अहो मला एक सांगा, साधा तलाठी नेमायचा किंवा कृषी खात्यातला एक माणूस नेमायचा तर धसांनी सांगितलं त्याचा एवढा रेट आहे, मग आमदार होण्याचा, मंत्री होण्याचा काहीतरी असेल ना, काहीतरी असेल ना, काहीतरी क्रायटेरिया असेल का नाही? मग त्या क्रायटेरियामध्ये जर बसायचं असेल तर हे असे उद्योग करतात लोक आणि हे उद्योग करून जनतेच्या भावनांशी तुम्ही खेळताय. जनतेला मानवतेचा जो काही विषय आहे तो तुम्हाला काही घेणं देणं नाही. अशा पद्धतीने आम्ही काही करू शकतो, आम्ही काहीही करू शकतो आणि आम्ही काहीही करणार आहोत. हे जनतेला तुम्ही काय ठासून सांगताय. आणि परत त्यावर कहर म्हणजे मी आजारी आहे, म्हणजे तू आजारी राजीनामा देईस तर कसला आजार झाला हे तुम्ही सांगू शकत नाही. इतका म्हणजे वाईट वाईट म्हणजे काय म्हणतात ना, काय त्याला काय अर्थच नाही राहिलेला हो, की यांना लोकांनी कसं निवडून दिलं, हे कसे निवडून आले आणि हे सरकार कसं बनलंय, या सगळ्यावरती प्रश्नचिन्ह होतंय. आणि मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, त्यांना या विषयाशी काही देणं घेणं नाही. तुम्ही जेव्हा बाईट घ्याल तेव्हा काहीतरी थोतर मोतर उत्तर देतात आणि लोकांची फसवणूक करतात. तर त्या ह्या सरकारला खाली कसं आणायचं हे एक तर जनतेच्या हातात आहे, नाही तर केंद्राला जर असं वाटत असेल की हे महाराष्ट्र सरकार नीट चालावं, या जनतेला न्याय मिळावा, तर केंद्राने याच्यात हस्तक्षेप करावा.
एकूणच हे सगळं प्रकरण जे आहे ते गेल्या 1.5-2 महिन्यांपासून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत होतं. नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राजीनामा द्यावा असं सांगितलं जात होतं. कुठेतरी वाटत होतं मधल्या काळांमध्ये की देतील राजीनामा, तसं देखील झालं नाहीये. मात्र आता राजीनामा दिलाय, पण कारण मात्र वेगळं सांगितलेलं आहे. या कारणाकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता आणि जे फोटो आले त्या फोटोंवरती काय पहिली प्रतिक्रिया?
पहिल्यांदा मी त्यांनी राजीनाम्यासाठी जे कारण दिले त्यावरती बोलेन. खरं तर धनंजय देशमुख हा माणूस जर राजकारणात नसताना तर तो धनंजय मुंडे जर हा राजकारणात नसता तर तो नक्कीच अभिनयामध्ये खलनायकाची भूमिका वठवणारा एखादा कलाकार असता. असा हा कलाकार आज असलं काहीतरी स्टेटमेंट करतोय, त्याच्यावरनं समजते त्याची कलाकारी काय आहे आणि ती सबंध महाराष्ट्र बघतोय की काय पद्धतीनं यांचे ते सगळे खोटे दावे, खोटी नाटकं सगळी बाहेर येत आहेत. गेले 3 महिने नाही, त्यांनी मंत्रीच होऊ नये असा आग्रह सगळ्यांचा होता, तरी सुद्धा त्यांना मंत्री केलं, मंत्रिमंडळात बसवलं. मग याच्यावर धनंजय मुंडे काय बोलणार आहे? याच्यावर पण त्यांनी बोललं पाहिजे. राजीनामा तर तू आता देतोयस 3 महिन्यानंतर, पण आम्ही त्याला मंत्रीच करू नये अशी मागणी करत होतो, कारण त्यापूर्वी धनंजय देशमुखांचा खून झालेला होता, निर्घृण खून झालेला होता.
बरं, आता राजीनामा दिलेला आहे, एकूणच उशीर झाला असं वाटतं?
नक्कीच उशीर झालेला आहे, कारण यांना बचवण्यासाठी, धनंजय मुंडेला बचवण्यासाठीच देवेंद्र फडणवीस, अजित पवार अगदी शेवटपर्यंत प्रयत्न करत होते की पुरावे कुठे नष्ट करता येतील का, आरोपींना गायब करता येईल का. त्यातलाही एक आरोपी गायब त्यांनी केलेलाच आहे, कृष्णा आंधळेला त्यांनी गायब केलेलाच आहे, कारण आजही तो सापडत नाहीये. म्हणजे गृह खातं कुठं काम करतंय नेमकं? पहिल्या दिवसापासून मागणी आहे की कृष्णा आंधळे का सापडत नाही, कृष्णा आंधळे का सापडत नाही, तर त्याचा शोध अजूनही लागला नाही. याचा अर्थ त्याचा घातपात झालेला आहे. एक मोठा पुरावा या निमित्तानं राज्य सरकारनं, गृह खात्यानं, गृहमंत्र्यानं नष्ट केलेला आहे. तर पहिल्यांदा आता आमची मागणी आहे की यांनीच पहिले राजीनामे आता दिले पाहिजे, यांनीच ही सत्तेची खुर्ची रिकामी केली पाहिजे.
खरं तर जे काही कृत्य घडलं ते अतिशय अमानवी पद्धतीने होतं. म्हणजे जे काही फोटोंमध्ये आपण पाहतोय, काय नेमकं काय वाटलं फोटो?
फोटो तर सगळ्यांनीच बघितलेत आणि हेच फोटो या सत्ताधाऱ्यांनी, जे पण जबाबदार आहेत, अजितदादा, फडणवीस आणि जे कोणी त्यांच्या आजूबाजूचे आहेत सत्तेमध्ये, ह्या सगळ्यांनी 2-2.5 महिन्यापासूनच त्यांच्याकडे हे सगळे पुरावे आहेत. तरी पण धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला एवढे दिवस का लागले, एवढे महिने का लागले? आणि तोही राजीनामा त्यांनी वैद्यकीय दिलेला आहे, हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी त्यांच्या जे काही वाईट कृत्य झालेले आहे त्या माध्यमातून त्यांनी राजीनामा द्यायला हवा होता. आणि सत्ताधारी पक्ष स्वतः माज आल्यासारखं वागत आहे. सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्ते, पदाधिकारी हे प्रत्येक आरोपीची, चुकीच्या आरोपीची बाजू उचलून धरत आहे.
एकंदरीतच ज्या संपूर्ण प्रकरणाने संबंध महाराष्ट्र हळहळला असे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील फोटो समोर आले. त्यानंतर आज सकाळी धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, मात्र आपण राजीनामा हा वैद्यकीय कारणासाठी देतोय असं ते म्हटले. त्यानंतर आता या सगळ्या मराठा बांधवांची आपण भूमिका जाणून घेतली. एकंदरीतच आता पुढे संतोष देशमुखांना जर न्याय मिळायचा असेल तर जो शेवटचा आरोपी जो अजूनही फरार आहे कृष्णा आंधळे, त्याला पोलिसांनी लवकरात लवकर अटक करणं गरजेचं आहे. संपूर्ण प्रकरणाची कठोर चौकशी करून प्रत्येक आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी असं प्रत्येक मराठा समाजाची किंवा सर्व इतर सर्वसामान्य नागरिकांची ही मागणी आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.